नमस्कार, माझं नाव मुक्ताबाई द्विदास केंद्रे, थोडगावाडी, ग्रामपंचायत थोडगा, सरपंच.
तुमच्या ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेल्या कामावर अमोल पाटील यांनी तक्रार दिलेली आहे, तर या तक्रारीच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं, काय मत असणार आहे?
आमचं मत काय नाही, बेडीवनं आणि इंजिनियरनं येऊन तिथं पाहणी करावं आणि ते काय म्हणते ते ऐकून आपण सर्वांना त्याच्यावर काही पर्याय करू.
अमोल पाटील यांनी तक्रारीमध्ये नमूद केलंय, ग्रामपंचायत कार्यालयाकडून काम न करता बोगस बिलं काढली जाते, याच्यावर तुमचं काय मत असणार?
आमचं मत काय नाही, बोगस बिल काढण्याचे ऐवजी इंजिनियरनं बेडीवनं येऊन तिथं पाहणी करावं आणि बोगस बिल कसे मिळतील उगाच उगाच त्यांना सांगावं.
अमोल पाटील यांनी ग्रामपंचायत थोडगा यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. मातोश्री पानंद रस्त्याच्या अंतर्गत सुरू असलेल्या कामामध्ये भ्रष्टाचार होतो. उपसरपंच म्हणून आपली काय भूमिका असणार?
माझं नाव शरद गोपीनाथराव मुंडे. मी थडगा ग्रामपंचायतमध्ये सरपंच आहे. अमोल पाटलांनी जी तक्रार कामावर दिलेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने इंजिनियर, रोजगार सेवक व BDO या अधिकाऱ्यांना चौकशी करण्याचे अधिकार आहेत. त्या अधिकाऱ्यांनी चौकशी करावं व जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. त्या कारवाईशी मी सरपंच, आमची पूर्ण ग्रामपंचायत न्यायाच्या पाठीमागे राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो व कामामध्ये कुठेही भ्रष्टाचार होणार नाही याची खात्री देतो. जर समजा कुठे भ्रष्टाचार झाला असेल तर त्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई होईल याची मी ग्वाही देतो मी तुम्हाला.
बरं, आता काल जेव्हा या सगळ्या अमोल पाटील किंवा त्या रस्त्याच्या लगत शेत असलेल्या शेतकऱ्याची चर्चा करण्यात आली, शेतकऱ्यांनी सांगितलं हे जे काम झालं हे आम्ही आमच्या स्वखर्चाने केलेलं आहे आणि ग्रामपंचायतनं कुठलंही काम केलेलं नाही. या संदर्भामध्ये काय म्हणणं आहे?
नाही, बरोबर आहे. शेतकऱ्यांनी मातीकाम ज्यावेळेस मुद्रिकाताई काकू भिकाने या जिल्हा परिषद निवडणुकीला उभारल्या होत्या त्यावेळेस त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वखर्चातून शेतकऱ्यांना 2 JCB देऊन ते शेतकऱ्यांनी सर्वांनी स्वतः उभारून मातीकाम आणि त्यावर मुरमाचं काम हे शेतकऱ्यांनी केलं खरं आहे. त्याच रस्त्यावर माझं स्वतःचंही जमीन त्याच रस्त्याला आहे, हेही खरं आहे. पण ते काम करत असताना ग्रामपंचायतने पण त्या कामावर थोडं बहुत काम केलेलं आहे आणि ते काम सुरू करून पुन्हा जर काही त्या कामामध्ये अडचणी असतील तर त्या त्रुटी अमोल पाटलालाही न्याय मिळावा, शेतकऱ्यालाही न्याय मिळावा, कामातही कुठं अडचणी येऊ नये या अनुषंगाने ग्रामपंचायत सर्व चौकशीला सामोरे जायला तयार आहे. व यावर इंजिनियर साबणे साहेब, रोजगार सेवक व्यंकटराव मुंडे, सरपंच मामी मुक्ता मामी केंद्रे व BDO साहेब, पुन्हा एकदा आम्ही अमोल पाटलाला समक्ष विचारून, समक्ष बोलवून त्यांचं काय म्हणणं असेल तर त्यांचं समाधान करू व तिथल्या शेतकऱ्याचे समाधान करण्याचा प्रयत्न करू. जर त्यांचं समाधान होत नसेल तर त्यांनी त्यांची कुठलीही तक्रार असू जा, कोणाची तक्रार असू जा, गावातील शेतकऱ्यासाठीच ग्रामपंचायत आहे व शेतकऱ्यांनी हवाला दिल न होता, शेतकऱ्यांनी हवाला दिल न होता काम योग्यच होईल याची मी ग्वाही देतो. ग्रामपंचायतीच्या वतीने याची मी 100% ग्वाही देतो. कामामध्ये कुठलाच अडचण होणार नाही. मी जनतेसाठीच आहे, मी गावासाठीच आहे, याही गोष्टीची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.